भारताची दिग्गज टेनिस स्टार सानिया मिर्झा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या माध्यमाने राजकारणात एंट्री करू शकते. या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am I am प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांच्या विरोधात हैदराबादमधून सानियाला उमेदवारी देण्याच्या विचारात असल्याचे समजते. मनी कंट्रोलने सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बुधवारी झालेल्या बैठकीत सानिया मिर्झाच्या नावावरही चर्चा झाली. या बैठकीत काँग्रेसने गोवा, दमण दीव, तेलंगणा, युपी आणि झारखंडसाठी अठरा उमेदवारांच्या नावांना मंजुरी दिली. यावेळी सानिया मिर्झालाही निवडणुकीच्या रणांगणात उतरवण्यावर चर्चा झाली. हैदराबाद शहरातील आपली सैल झालेली पकड सानिया मिर्झाच्या लोकप्रियतेचा फायदा घेत पुन्हा एकदा मजबूत करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे, असे संबंधित वृत्तात म्हणण्यात आले आहे. खरं तर काँग्रेसने हैदराबादमध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये शेवटची निवडणूक जिंकली होती, तेव्हा एस नारायण हे काँग्रेसच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आले होते. आता उमेदवारीसाठी भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि आता काँग्रेसचे नेते मोहम्मद अझरुद्दीन यांनी सानिया मिर्झाचे नाव सुचवले. या दोन्ही खेळाडूंमध्ये कौटुंबिक संबंध आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये अझरुद्दीन यांचा मुलगा मोहम्मद अझरुद्दीन याचे लग्न सानिया मिर्झाची बहीण अनम मिर्झासोबत झाले आहे. हैदराबादच्या जागेसंदर्भात बोलायचे झाल्यास ही जागा गेल्या अनेक वर्षांपासून एम I am I एमकडेच आहे. हा त्यांचा गड मानला जातो. मात्र दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने ओवेसी यांच्या पक्षाला चांगली टक्कर दिली होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सुलतान सलाहुद्दीन ओवेसी यांनी एक स्वतंत्र उमेदवार म्हणून तिथून विजय मिळवला. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्याण्णवपर्यंत ए I am I एमचा उमेदवार म्हणून हैदराबादमधून विजय मिळवला. त्याच्यानंतर असदुद्दीन ओवेसी यांचा दोन हजार चारपासून या जागेवर कब्जा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये चौदा उमेदवारांनी ओवेसी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत ओवेसी यांना एकूण अठ्ठावन्न पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतं मिळाली. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने माधवी लता यांना उमेदवारी दिली आहे. बी आर एसने गद्दाम श्रीनिवास यादव यांना मैदानात उतरवले आहे, तर काँग्रेसने आपल्या उमेदवाराची घोषणा अद्याप केलेली नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.